भुईकोट किल्ल्यावरील अतिक्रमण काढून विद्रुपीकरण थांबवा, अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर. मालेगाव शहरातील ऐतिहासिक भुईकोट किल्ल्याचे बुरुजास हिरवा रंग देऊन त्याचे विद्रुपीकरण करून दोन जातीत तेढ निर्माण करणाऱ्या समाजकंटकावर प्रशासनाने त्वरित कायदेशीर कारवाई करावी, तसेच झालेले विद्रुपीकरण त्वरित काढण्यात यावे, अन्यथा येत्या सव्वीस जानेवारी रोजी महात्मा गांधी पुतळा मोसमपूल येथे उपोषण आंदोलन छेडण्याचा इशारा भुईकोट बचाव संघर्ष समितीने अप्पर जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात दिला आहे.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. खरं पाहिलं तर हा जो सतराशे सालाच्या मध्यान्हाला बांधला गेलेला जो किल्ला आहे, तर तो किल्ला फक्त सरदार नारोशंकरांचा किंवा मालेगावच्या जनतेचाच नाहीये किंवा मालेगाव परगाण्यातल्या व्यक्तींचाच तो नाही. खऱ्या अर्थाने मालेगावचा भुईकोट किल्ला जर किल्ल्याकडे जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की मराठा साम्राज्याचा हा किल्ला आहे. मराठा साम्राज्यामध्ये अठरा पगड जाती होत्या, याच्यात हिंदू होते, मुस्लिम होते, शीख होते. मराठा साम्राज्याचा भाग असताना या महाराष्ट्रातल्या सर्व समाजांनी मराठा साम्राज्य घडवलेलं होतं आणि अशा मराठा साम्राज्याचं प्रतीक हे मालेगावात उभं राहिलेलं आहे. या किल्ल्याने या पर-, परगाण्याचा, ज्याला निंबायती परगाणा म्हणत होते, या निंबायती परगाण्यावरती जवळपास पासष्ट वर्ष राज्य केलेलं. आज या किल्ल्याचा चेहरामोहरा बदलण्याचा प्रकार, या किल्ल्यावरती एकच रंग शोभून दिसतो आणि एकच रंग राहील, कारण ते मराठा साम्राज्याचं प्रतीक आहे आणि तो तो म्हणजे भगवा ध्वज. आम्ही कोणी रंग लावला याच्याशी आमचा वाद नाही, पण जर या पद्धतीने किल्ल्याचं विद्रुपीकरण केलं जाणार असेल तर त्याच्या बाबतीत आपल्याला अतिशय सकारात्मक आक्रमक अशी भूमिका घ्यावी लागणार. शासनाने जाहीर केलेलं आहे की एकतीस मार्च पर्यंत महाराष्ट्रातल्या सर्व गड किल्ल्यांवरचं अतिक्रमण आम्ही काढू. खरं तर आज आम्ही ही मोहीम घेऊन किल्ल्यांवरती जाणार होतो. चला आपला किल्ला पाहू, चला आपला किल्ला शोधू असं आपण ठरवलं होतं. पण आपल्याला गावातलं वातावरण खराब होऊ द्यायचं नाही. आपल्याला प्रशासनाला संधी द्यायची आहे. मालेगावकरांच्या भावना काय आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवायच्या. हा किल्ला फक्त मालेगावचं सांस्कृतिक प्रतीक नाहीये. या किल्ल्याकडे जर बारकाईने बघितलं तर मालेगावचं आर्थिक उत्थान या किल्ल्यातून होऊ शकतं. या किल्ल्याच्या भोवती पर्यटन वाढू शकतं. मालेगाव हट सारखे चांगले प्रोजेक्ट तिथं उभे राहू शकतात. मालेगावातली बेरोजगारी जर कमी करायची असेल तर हा किल्ला आपल्या दृष्टीने अतिशय महत्वाचा राहणार. पण गेल्या चाळीस वर्षात काय झालेलं आहे, मी काकानी शाळेत शिकलेलो आहे, तिथं मोठे खंदक होते, खंदकामध्ये पाणी होतं, खंदक बुजवला गेला, खंदकात माती भरली गेली, त्याच्यावरती कार पार्किंग आणली गेली. चार वर्षापूर्वी दोन हजार अठराच्या शेवटी ज्यावेळेस जयकुमार भाऊंना आम्ही मालेगावात आणलं, जयकुमार भाऊ रावळांना एका कार्यक्रमासाठी मालेगावात आणलं, त्यावेळेस भाऊंनी मला विचारलं होतं काय पाहिजे. म्हटलं भाऊ आमचा किल्ला आधी बघा तुम्ही आणि किल्ल्याबाबतीत काय देऊ शकतात ते सांगा. जयकुमार भाऊंना किल्ल्यावरती घेऊन गेलो. किल्ला पाहून आल्यानंतर इथं I M A हॉलला ज्यावेळेस भाषण सुरू झालंय त्यावेळेस जयकुमार भाऊंनी सांगितलं की मी मालेगावच्या किल्ल्याच्या पुनरुत्थानासाठी एक कोटी आणि पासष्ट लाख रुपये जाहीर करतो. दरम्यानच्या काळात शासन बदललं आणि किल्ल्याचं पुनरुत्थान तसंच राहील. रामदास भाऊ बोरसेंसारख्या लढवया माणसाने एकट्याने किल्ला लढवला. मी खऱ्या अर्थाने रामदास भाऊ लोकायुक्तांपर्यंत गेले. लोकायुक्तांपर्यंत जाऊन रामदास भाऊंनी आदेश मिळवले, पण रामदास भाऊंच्या मागे आपण कोणी दुर्दैवाने उभं राहिलो नाही, हे तुमचं आमचं नादानी आहे. यापुढे मात्र आपल्याला उभं राहावं लागणार, कारण लोकायुक्ताने आदेश दिलेला होता, शासनाला आदेश दिला, कलेक्टरला आदेश दिला, मालेगावच्या म्युनिसिपल कमिशनरला आदेश दिला की या किल्ल्यावरचं जेवढं अतिक्रमण आहे तेवढं काढा. त्याच्यात साधारणतः पाचशे छप्पन्न झोपड्या आहेत, सहा कमर्शियल एस्टॅब्लिशमेंट्स आहेत, दोन धर्मस्थळं आहेत. कोणतंही धर्मस्थळ हे बेकायदेशीर अशा जागेवर उभं राहणार नाही, राहिलेलं नाहीये. पण काही मुठभरांनी मालेगावात कायदे हातात घेतलेले आहेत. कायदे हातात घेऊन त्यांनी अतिक्रमण करायला कोणतीही जागा सोडलेली नाहीये. किल्ल्यावरती अतिक्रमण झालंय, किल्ल्याच्या बुरुजांवरती अतिक्रमण झालेलं आहे, किल्ल्याच्या खंदकांमध्ये अतिक्रमण झालेलं आहे. चैतन्य देवरेंनी परवा एक फोटो मिळवलेला आहे, मी माझ्या स्टेटसवरती शेअर केलेला होता. ज्यावेळेस अठराशे अठराचं युद्ध झालं आणि मालेगावचा किल्ला पडला इंग्रजांपुढे, त्यावेळचा तो फोटो आहे. कोणत्या तरी एका अनामिक अशा इंग्रज पेंटरने तो काढलेला आहे. आणि आज जिथं मालेगावचा कालिमा असलेला अल्लामा इक्बाल पूल उभा आहे, त्याला काळीमा का म्हणतो ते पण मी तुम्हाला सांगणार आहे आज. तो जो काळीमा असलेला अल्लामा इक्बाल पूल उभा आहे, त्या पुलाच्या बाजूनं, झांजेश्वरच्या बा-, बा-, बाजूनं हा फोटो काढलेला होता. तो फोटो बघण्यासारखा, किल्ल्याचं स्वरूप काय होतं ते आपल्याला पाहता येईल. आणि अशी परिस्थिती असताना गेल्या चाळीस पन्नास वर्षात अतिक्रमण होत गेले. लाल किल्ल्यावर कोणी अतिक्रमण करायची हिंमत करत नाही, मग मालेगावच्या भुईकोट बुरुजावर का होत? याबाबत तुम्हाला आम्हाला विचार करायला पाहिजे. ज्यावेळेस आम्ही प्रशासनाला दोष देतो त्यावेळेस आबा आपले तीन बोटं आपल्याकडे, आपण आजपर्यंत षंढांच्या भूमिका घेतलेल्या. आजही खरं तर माझं म्हणणं होतं की आपण गेलं पाहिजे, किल्ल्यावर गेलो पाहिजे, किल्ला बघितला पाहिजे. पण मला ही भूमिका मान्य आहे की आपल्याला गावात शांतता टिकवायची आहे, आपल्याला प्रशासनाला शेवटची अशी संधी द्यायची आता याच्यात. जर लाल किल्ल्यावर अतिक्रमण होत नसेल तर मालेगावच्या भुईकोट किल्ल्यावरही अतिक्रमण व्हायला नको आणि हे अतिक्रमण आपण काढलं. महत्वाचा मुद्दा असा आहे की ह्या किल्ल्याकडे आपण फक्त सांस्कृतिक म्हणून पाहतो का? माझ्यासारखा माणूस तर या किल्ल्याकडे मालेगावच्या आर्थिक उत्थानाचं केंद्र म्हणून पाहतो. अनेक प्रकारचे व्यवसाय होऊ शकतील, तरुण
त्याची अवस्था नीट व्हावी, तिथलं सगळं अतिक्रमण सगळं दूर व्हावं आणि त्यासाठी सरकारने आता अकरा लोकांची समिती एक स्थापन केली आहे.
अकरा अधिकाऱ्यांची, त्याच्यामध्ये कलेक्टरपासून तर सगळे आयुक्तापर्यंत अशा अकरा अधिकाऱ्यांच्या मिटिंग आता सुरू होतील. आत्ता एकतीस जानेवारीपर्यंत सगळा सर्वे मागितलेला आहे महाराष्ट्रामधला की सगळे गड किल्ल्यांची अवस्था. आम्ही असं म्हणतो की शासनाला आमचा मालेगाव किल्ला सुद्धा खूप महे महत्त्वाचा विषय आहे. आम्हा मालेगावकरांना ज्यांनी प्रेरणा दिलेली आहे, ज्यांनी इतिहास आम्हाला दिलेला आहे, किल्ल्या जमिनीवरती किल्ला, भव्य दिव्य किल्ला हा अबाधित राहावा, सुरक्षित राहावा, इथल्या ताबडतोब कारवाई करावी. कुठलंही लांगून चालणं आता चालणार नाहीये. तुम्ही कोणत्या समाजाचे, कोणत्या धर्माचे, आम्हाला तो विषय नाहीये. आम्हाला फक्त हा किल्ला मोकळा करा, त्याचा श्वास त्याला घेऊ द्या, अशी आमची प्रामाणिक सगळ्यांची इच्छा आहे. आणि म्हणून आम्ही शासनाला करतो. मालेगावमधील सर्व पक्षीय सर्व संघटनाच्या वतीने आज आपण मालेगावमध्ये माननीय उपजिल्हाधिकारी यांना आपण निवेदन देतो आहोत की मालेगावची आणबान शान असलेला आमचा भुईकोट किल्ला, किल्ल्याची असलेली आत्ताची अवस्था आणि म्हणून जरा हे सगळं अतिक्रमण हटवण्याकरता आम्ही आता शासनाकडे आणि अधिकाऱ्याकडे हे निवेदन द्यायला आम्ही इथे आलेलो आहोत. या प्रसंगी माननीय सुरेश नाना असतील, तुषारदादा शेवाळे असतील, शिशिरभाऊ असतील, जगदीशजी गोरे असतील, सर्वच पदाधिकारी इथे आलेले आहेत, मोठ्या संख्येने आलेले आहात. आणि सगळ्यांची तळमळ ही जी आमची आहे की सरदार नारोशंकरांनी मालेगावमध्ये हा भव्य दिव्य भुईकोट किल्ला बांधला होता. या किल्ल्याने खूप इतिहास बघितलेला आहे, कधी आम्ही आमचा पराक्रम बघितलेला आहे आणि ज्या पराक्रमामध्ये आमचं मालेगाव अबाधित आहे आणि असा आमचा भुईकोट किल्ला हा अबाधित राहावा, याच्यावर कुठलं अतिक्रमण होऊ नये यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आम्ही असा एक ज्वलंत विषय होता, तो विषय माहितीच राहावी, काही गोष्टी निर्णय घेता यावेत. आम्हाला माहिती आहे की पोलिसांची अवस्था आणि म्हणून जरा आम्ही इथे मालेगावमध्ये पोलीस आयुक्तालय आलं पाहिजे यासाठी आम्ही मागच्या आठवड्यात निवेदन दिलं. अजून आणखी एक विषय होता की जो मालेगावमध्ये अनधिकृत नावं नोंदणी चालू आहेत की जे बांगलादेशी आहेत, पाकिस्तानी आहेत, यांना सहज मालेगावमध्ये रेशन कार्ड मिळतं, नाव नोंदलं जातं. हाही विषय ज्वलंत आहे आणि ह्या विषयाच्या ज्वलंत विषयामध्ये हा आत्ता जो विषय आलेला आहे तो म्हणजे आमच्या किल्ल्याची अवस्था.
आम्ही लहानपणी बघितला होता किल्ला. त्या किल्ल्याला लांब लांबपर्यंत कोणी असं हे नव्हतं. आमचा खंदक मोकळा होता. आमचा रामसेतू पुलापासून आमचा गेट सुरू व्हायचा. कुठे गेला आमचा किल्ला? आणि आज किल्ल्याचा मूळ भाग गाभारा राहिला, तो पण सुरक्षित राहिला नाहीये. चारशे झोपड्या, चारशे झोपडपट्ट्या तिथे उभ्या केलेल्या गेलेल्या आहेत. अनेक पुढाऱ्यांचे तिथे ऑफिस उभे राहत आहेत. अधिक अनेक नगरसेवकांचे ऑफिस उभे राहत आहेत. एवढंच नाही तर त्या बुरुजाला आता पांढरा रंग चालला चालला आहे. तुम्ही कुठे घेऊन चाललेत त्याला? हे का पाकिस्तान आहे का? हा भारत देश आहे आणि म्हणून या भारत देशामध्ये.
देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यासह पर्यटन मंत्री आशिषजी शेलार साहेब, त्यासह सांस्कृतिक मंत्री यांना आपण निवेदन देण्यासाठी या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत. यापुढील मार्गदर्शन करण्यासाठी मी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर चैतन्यजी देवरे यांना विनंती करतो, त्यांनी दोन शब्दात आपलं मनोगत व्यक्त करायचं.
परमपवित्र भगवाध्वज श्रीमंत नारोशंकर राजे बहादर आणि इथे जमलेल्या समस्त शिवप्रेमी बंधूंनो, आपल्या सगळ्यांना जाणीव आहे की चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे गेल्या सात आठ दिवसापूर्वी आपल्याला असं निदर्शनात आलं की मालेगावचा ऐतिहासिक ठेवा असलेलं, राज्य संरक्षित स्मारक असलेलं आपला मालेगावचा भुईकोट हा विशिष्ट पद्धतीने रंगवला जातोय, त्याच्या इस्लामीकरणाचा घाट घातला जातोय. गेल्या अनेक वर्षापासून आपणच सगळे आहोत की जे मालेगावच्या त्या भुईकोटसाठी संघर्ष करत आहोत. आपल्याला सगळ्यांना जाणीव आहे की दोन वर्षापूर्वीच आपण बरोबर दोन वर्षापूर्वी म्हणजे पंचवीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी भुईकोट जनाक्रोश मोर्चा काढला. हजारोच्या संख्येने मालेगावकर आणि समस्त शिवप्रेमी एकत्र झाले आणि त्याच्यावरचं अतिक्रमण काढण्यासाठी आपण त्यानंतर पाठपुरावा सुरू केला. त्या सगळ्या गोष्टींना यश यायला लागलं, पोलिसांची चौकी थांबली. त्यानंतर आपल्या सगळ्यांच्याच पाठपुराव्याने एक कोटी सत्याऐंशी लाखचा निधी आला. अशा सगळ्या गोष्टी चालत असतानाच तिथे काही जिहादी प्रवृत्तीचे लोक, शेख भिकन शेख मुसा असेल, शकील शाह असेल व त्याचे चार पाच बगलबच्चे असतील, ते मालेगावच्या त्या भुईकोट गडावरती अनधिकृत बांधकाम काही वर्षापासून करून त्याला वेगवेगळ्या प्रकारचा रंग देत देत आज त्यांनी बुरुजाचा जो मोठा भाग आहे त्याच्यावरती हिरवा रंग दिलेला आहे. याही पाठीमागच्या काळात असं निदर्शनात आलंय की तिथे मोठ्या प्रमाणात फरशा आणून तिथे त्या फरशा लावण्याचा घाट घातला गेला. तिथे एक ड्रम भर कलर आणून संपूर्ण भुईकोटाचा बुरुज रंगवण्याचा प्रयत्न केला गेला.
त्याच्या आधी वेल्डिंगचं सामान आणून तिथे गेट बसवण्याचं काम केला. असं हे काही असंच होत नाही, तर एका षडयंत्रपूर्वक नियोजनातून या सगळ्या गोष्टी घडतायत. गेल्या सात आठ दिवस होऊन प्रशासनासमोर या सगळ्या गोष्टी असून सुद्धा या सगळ्या मालेगावची परिस्थिती बिघडवणाऱ्या या जिहाद्यांना अटक झालेली नाही. आपण सगळे मालेगावकर या सगळ्या जिहाद्यांना लवकरात लवकर अटक व्हावी यासाठी म्हणून आज सगळे एकत्र आलोय. सोबतच त्या भुईकोट घरावरती असलेलं ते अनधिकृत बांधकाम जमीनदोस्त करावं, त्याला दिले गेलेला तो रंग, त्याच्या आजूबाजूला उभारलेले ते सगळे ध्वज, त्याच्या आजूबाजूला उभारलेले गेलेले ते सगळे या भुईकोटला तोडू पाहणारे सगळे ते वृक्ष यांची तात्काळ बंदोबस्त करावा ही प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आज आपण इथे सगळे जमलोय. या सगळ्या गोष्टी जर काही दिवसात झाल्या नाही तर याचे तीव्र प्रसाद मालेगावात उमटल्याशिवाय राहणार नाही. जय श्रीराम.
की वंदे.